शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
बेथेलनगर गोळीबारातील मुख्य आरोपी राहुल पवार नांदगाव येथे जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची यशस्वी कारवाई. बेथेलनगर शरणपूर परिसरात झालेल्या गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी राहुल पवार यास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने नांदगाव येथून शितापीने अटक केली. दिनांक 3 नोव्हेंबर रोजी रात्री आरोपी पवार व त्याचे साथीदार यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून कोयते, चॉपर, दांडके या हत्यारांनी परिसरात दहशत माजविली होती. त्यांनी रिक्षा व दुचाकींच्या काचा फोडल्या, घरावर बाटला फेकून तोडफोड केली, तसेच नागरिकांना शिवीगाळ व धमक्या देत गोळीबार केला होता. फिर्यादीवरही कोयत्याने प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर 342/2025, भारतीय दंडविधान कलम 109, 189(2), 191(2), 3, 190 तसेच हत्यार कायदा कलम 3, 25, 4, 25 सह क्रिमिनल ॲक्ट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. मुख्य आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप गिटके यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक कार्यरत होते. 2 दिवसाहून अधिक काळ वेषांतर करून शोध घेतल्यानंतर पथकाने आरोपीचा 10 किलोमीटरपर्यंत पाठलाग करून ताब्यात घेतले. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अन्सल मुदगल यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सक्रिय भूमिका बजावली. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.